नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आईचं दूध अचानक जर कमी झालं तर आईसाठी आणि घरातील इतर व्यक्तींसाठी खूप ताण देणारी गोष्ट आहे. बाळाची काळजी असेल किंवा असं अचानक का झालं या गोष्टीचा खूप सारा ताण आणि अपराधीपणा आईवरती येतो. परंतु खरंच दूध अचानक कमी झालं आहे का, की हा तुमचा गैरसमज आहे? दूध कमी का होतं किंवा त्यासाठी काय करू शकतो याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. अतिप्रमाणातील ताण तणाव, आईने स्वतःबद्दल मनामध्ये घेतलेला अपराधीपणा, प्रसूतीमध्ये झालेला रक्तस्राव, ॲनिमियाचा त्रास, आहारातील अपुरी पोषणतत्व, अपुरी झोप, काही स्त्रियांमध्ये प्रसूतीनंतर येणारं डिप्रेशन, दडपण किंवा आईपणाची ही जबाबदारी मला झेपेल का यासाठी आलेलं टेन्शन, अशा गोष्टींमुळं आईचं दूध कमी होऊ शकतं. त्यामुळे घरातील व्यक्तींनीही बाळाप्रमाणेच प्रसूतीनंतर आईचीही जास्त काळजी घेणं गरजेचं असतं आणि तिला मदतही करणं गरजेचं असतं. बाळंतपणानंतर आलेला थकवा दूर होण्यासाठी आईला पुरेसा आराम, व्यवस्थित मसाज, पूरक आहार, स्तनपान वाढवणारा आहार देणं गरजेचं असतं. थकलेली आई एकटी बाळाला सांभाळू शकत नाही. अशा वेळी घरातील व्यक्तींनी तिला खूप मदत करणं गरजेचं असतं. जर आई खुश असेल, आईची तब्येत चांगली असेल तरच बाळ सशक्त, सुदृढ, बुद्धिमान होऊ शकतं. ही गोष्ट लक्षात घ्या आणि बाळ आनंदीही राहू शकतं. काही स्त्रियांमध्ये स्तनांची शस्त्रक्रिया झाली असेल, हाय थायरॉइड असेल, हाय शुगर असेल, काही हार्मोनल चेंजेस असतील, अतिलठ्ठपणा असेल तर अशा केसेसमध्ये मात्र आईला दूध कमी येण्यामध्ये अडथळा होऊ शकतो. त्यामुळे गरोदरपणातच या गोष्टींबद्दल डॉक्टरांशी बोलून त्यावरती योग्य ते औषधोपचार घेतले तर प्रसूतीनंतर हा त्रास होणार नाही. बऱ्याच स्त्रियांना अशी शंका घेतात की अमुक तमुक स्त्रीला भरपूर दूध आहे आणि तिचं बाळ किती गुटगुटीत आहे, स्तनपान देत असताना दूध खूप बाहेर गळतं. अशा वेळी आई स्वतःवरती शंका घेऊन बाळाला फॉर्म्युला मिल्क देणं चालू करते आणि बाळाने स्तनपान जास्त वेळा न घेतल्यानेही आईचं दूध कमी होऊ शकतं. बाळ जेवढ्या वेळा स्तनपान घेईल तेवढ्या प्रमाणात दूध वाढायला मदत होते. त्यामुळे अगदी जन्मात सुरुवातीपासूनच बाळाला स्तनपान देण्यासाठी आग्रही राहा. बाळाला पुरेल तेवढं आईचं दूध आणि जर आणखी आवश्यकता असेल तर फॉर्म्युला मिल्क स्तनपानानंतर तुम्ही देऊ शकता. काही स्त्रियांची तक्रार असते की मला अगोदर भरपूर दूध येत होतं आणि अचानक दूध कमी झालं. आईने कुठल्या गोष्टींचा अतिप्रमाणात ताण घेतला असेल, आईला पुरेशी विश्रांती मिळत नसेल, आहार पूरक मिळत नसेल, विनाकारण बाळाच्या अतिकाळजीपोटी बाळ रडत आहे म्हणून दूध कमी आहे अशी शंका घेऊ नका.
अशा काळजीमुळे, अशा ताणांमुळेही दुधाचा पुरवठा कमी होऊ शकतो. त्यामुळे आई बाळाची जेवढी काळजी घेते त्याच पद्धतीने तिने स्वतःची काळजी घेणं गरजेचं असतं. स्वतःच्या आरामाकडे, आहाराकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. बाळाच्या जन्मानंतर आईला दूध आईच्या स्तनांमध्ये दूध तयार होण्याची प्रक्रिया चालू झालेली असते आणि बाळंतपणानंतर शरीरामध्ये झालेल्या हार्मोनल बदलांसोबतच दूध बाहेर येणं चालू होतं. बऱ्याच वेळा आईला दूध कमी आहे किंवा दूध नाही ही स्वतःहून करून घेतलेली समजूत असते. जवळपास 80% स्त्रियांना अशी शंका असते की दूध कमी येत आहे. प्रसूतीनंतर दूध येणं ही नैसर्गिक गोष्ट आहे आणि ती प्रत्येकाच्या बाबतीत घडते. बऱ्याच वेळा नवख्या मातेला स्वतःबद्दल शंका असते किंवा इतर लोक बोलतात म्हणून आईलाही असं वाटू लागतं की दूध कमी होत आहे किंवा दूध येणं बंद झालेलं आहे. आज आपण याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. आईला दूध कमी होण्याचं काय कारण आहे, दूध खरंच कमी होऊ शकतं का, याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेऊया. प्रसूतीनंतर सुरुवातीला पिवळसर थोडंसं घट्ट असं चीक स्वरूपातील दूध येणं चालू होतं. सुरुवातीला अगदी 5 ते 7 थेंब एवढं दूधही आलं तरीही बाळासाठी पुरेसं असतं. हळूहळू आईने आहार घेणं चालू केलं, आराम झाला, बाळंतपणात आलेला थकवा कमी झाला की पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये आईला बाळाला पुरेल एवढं दूध येणं चालू होतं. सुरुवातीला अगदी 2 ते 3 चमचे दूध आलं तरीही बाळाला ते पुरेसं होतं. बऱ्याच वेळा आईला असं वाटतं की एवढं दूध येत आहे, मग बाळाला पुरत असेल का, परत दूध वाढेल का, किंवा दूध कमी तर नाही आहे का, बाळाचं पोट भरत नाही का, अशा शंका मनात आणू नका. प्रसूतीनंतर पुढच्या 5-6 दिवसानंतर आईची प्रकृती थोडीशी स्थिर झालेली असते. एक रुटीन आईला आणि बाळाला चालू झालेलं असतं. अशा वेळी आईला पुरेशी विश्रांती, पूरक आहार मिळाला आणि बाळ दूध व्यवस्थित ओढत असेल तर स्तनांमधील दूध तयार होण्याची प्रक्रिया हळूहळू वाढते. सुरुवातीला 2 ते 3 चमचे दूध पिणारं बाळ आता हळूहळू 40 ते 60 मिलीपर्यंत दूध पिऊ लागतं. बाळाची जशी जशी भूक वाढते आणि जसं जसं बाळ दूध ओढतं तशी तशी स्तनांमधील दूध प्रवाह वाढवला जातो आणि आईला बाळाला जेवढं आवश्यक आहे तेवढं दूध येणं चालू होतं. परंतु त्यासाठी आईने स्वतःची काळजी घेणे तेवढंच गरजेचं आहे. बऱ्याच स्त्रियांना असं वाटतं की मला स्तनांमध्ये खूप जडपणा वाटत नाही, स्तनांमधून दूध नेहमी गळत नाही, तर मग दूध येत असेल की नाही, माझ्या बाळाला पोटभर दूध होत असेल की नाही. उत्तर आहे, बाळ जर दूध पिल्यानंतर शांत झोपत असेल, बाळ सतत रडत नसेल, सतत दूध मागत नसेल, आईचं स्तनपान घेऊनही बाळाचं वजन जर व्यवस्थित वाढत असेल तर हो, तुम्हाला दूध पुरेसं होत आहे. काही वेळा बाळ स्तनपान घेतल्यानंतरही इतर कारणांमुळे यावेळी पहिला प्रश्न येतो की बाळाचं पोट भरलं नसेल त्यामुळे बाळ रडत आहे. मग काळजीपोटी बाळाला फॉर्म्युला मिल्क दिलं जातं आणि हीच सवय कायम राहून स्तनपान हळूहळू कमी केलं जातं, त्यामुळेही आईचं दूध लवकर कमी होतं.
बाळाच्या जन्मानंतर सुरुवातीला काही थेंब, 1-2 थेंब दूध येणं चालू होतं. हळूहळू आईने स्वतःची काळजी घेतल्यानंतर आणि बाळाची जशी जशी भूक वाढेल, बाळाने नियमित स्तनपान घेतल्यानंतर स्तनांमधील दूधही वाढायला सुरुवात होते. त्यामुळे सुरुवातीला दूध कमी आहे अशा समजुतीतून बाळाला स्तनपान देणं टाळू नका. बाळ जेवढ्या वेळा स्तनपान घेईल त्याप्रमाणे तुमचं दूधही वाढायला मदत होते. स्तनपान देणाऱ्या मातांनी आहारामध्ये दूध वाढवणारे पदार्थ आणि जास्तीत जास्त सकस आहार घेण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे तयार होणारं दूध भरपूर पोषणतत्वांनी युक्त असेल. त्यामुळे बाळाचा शारीरिक आणि बौद्धिक विकास चांगला होण्यास मदत होईल. काही कारणास्तव आई आणि बाळ जर लांब राहिला तर अशा वेळी दूध कमी होऊ शकतं. बाळ जरी आईपासून लांब असेल, स्तनपान स्वतः घेऊ शकत नसेल तर बाळाला आईचं दूध पंपद्वारे काढून तुम्ही देऊ शकता. आत्ता पाहिलेल्या काही कारणांमुळे दूध कमी झालंच तर आहारामध्ये केलेला योग्य बदल, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेतलेली आवश्यक ती औषधे आणि पुरेशी विश्रांती घेऊन परत तुम्ही दूध पूर्वीप्रमाणे वाढवू शकता. न झालेल्या स्त्रीला प्रश्न पडतो, आता दूध कमी झालं आहे मग परत दूध वाढेल का? तर हो, आत्ता जरी काही कारणांमुळे तुमचं दूध कमी झालं असेल तर पूरक आहार, डॉक्टरांनी दिलेली योग्य ती औषधं, पुरेशी विश्रांती आणि कोणताही ताणतणाव घेतला नाही तर परत आईचं दूध पूर्ववत वाढवता येतं. काही बाळं अचानक स्तनपान बंद करतात किंवा टाळतात. अशा वेळी घाबरून न जाता बाळाने स्तनपान बंद करण्याची काय कारणे असू शकतात ते शोधून ठोस उपाय करा आणि प्रयत्न बाळाने परत स्तनपान चालू करावं. बाळ यासाठी रडेल, टाळाटाळ करेल, विरोध करेल, पण जर तुम्ही कारण शोधून बाळाची अडचण दूर केली तर बाळ परत व्यवस्थित स्तनपान घेणं चालू करतं. याबद्दलचाही बाळाने अचानक स्तनपान का बंद केलं असेल किंवा त्यासाठी काय ठोस उपाय करू शकतो याबद्दलही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती दिलेल्या आय बटनमध्ये बाळंतपणानंतरची काळजी या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे सगळे व्हिडिओज पाहू शकता. बाळासाठी आईच्या दुधाचे काय फायदे आहेत हे आहे. जर काही अपरिहार्य कारणामुळे बाळाला आईचं दूध घेता येत नसेल तर ब्रेस्ट पंपचा वापर करून बाळाला दूध देणे योग्य आहे. की नॉर्मल डिलिव्हरी याबद्दलची भीती अशा गोष्टींचा अतिविचार करतात, त्यामुळेही दूध निर्माण होण्याच्या प्रक्रियेवरती या ताणामुळे परिणाम होऊ शकतो. सिझेरियन नंतर भूल उतरल्यानंतर बाळाला स्तनपान तुम्ही देऊ शकता. सिझेरियन नंतर खूप जास्त उशीर झाला तरी देखील बाळ स्वतःहून स्तनपान घेणं टाळू शकतो आणि त्या गोष्टीमुळे आईचंही दूध कमी होऊ शकतं. बाळाला जन्मानंतर दूध ओढण्याची कला अवगत असते. जर आपण जन्मानंतर लवकर बाळाला स्तनपान दिले नाही आणि बाळाला फॉर्म्युला मिल्क देत असाल तर बाळाला परत दूध ओढण्यामध्ये त्रास होतो आणि बाळ स्वतःहून स्तनपान घेण्यासाठी टाळाटाळ करतो. त्यामुळे डिलिव्हरी सीझर किंवा नॉर्मल असेल तरीही लवकरात लवकर बाळाने स्तनपान घेणं आणि आपण ते देण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे.
बऱ्याच वेळा असा प्रश्न विचारतात की दूध पूर्ण बंद झालेलं आहे, 1 महिना झाला, 2 महिने झाले, मग मी परत स्तनपान चालू करू शकतो का? तर हो, त्यासाठी तुम्हाला लॅक्टिशियन म्हणजे स्तनपान तज्ज्ञांना भेटून काही औषधोपचार द्यावे लागतील. जर शक्य असेल तर अशा परिस्थितीत परत स्तनपान चालू करू शकता. आईने स्तनपान देणं आणि बाळाने स्तनपान घेणं ही खूप नवकी गोष्ट असते. ती शिकण्यासाठी बाळाला काही वेळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे अगदी सुरुवातीपासूनच दूध घेत नाही म्हणजे दूध कमी आहे का असं समजणं, स्तनपान बंद करून फॉर्म्युला मिल्क चालू करणं, बाळ रडणं म्हणजे त्याचं पोट भरत नाही, अशा गोष्टींवरती शंका घेऊ नका. बाळाने जास्त वेळा स्तनपान घ्यावं हा प्रयत्न करा. आईचा आहार, विश्रांती, मसाज याची काळजी घ्या. बाळाला जास्तीत जास्त स्तनपान देण्यासाठी आग्रही राहा, म्हणजे आईचं दूध वाढेल आणि दोघांसाठीही ही गोष्ट खूप लाभदायक ठरेल. बाळंतिणीच्या शरीराची झीज भरून काढणारा जास्तीत जास्त पौष्टिक स्तन्यवर्धक आहार घ्या. आईला पुरेसा आराम मिळेल, झोप मिळेल याकडेही विशेष लक्ष द्या, तरच बाळंतपणामध्ये आलेला थकव्यातून आई लवकर सावरू शकेल. प्रसूतीमध्ये झालेला रक्तस्राव भरून काढण्यासाठी, शरीराची झीज भरून काढण्यासाठी आईचा आहार, विश्रांती पूरक असणं गरजेचं आहे. आईला दूध कमी आहे अशी शंका असेल तर त्यासाठी डॉक्टरांकडून तुम्ही औषधोपचार घेऊ शकता, त्यामुळे दूध वाढायला नक्कीच. बाळाची आई निरोगी, सशक्त, आनंदी असेल तरच ती बाळाचं संगोपन व्यवस्थित करू शकते. आई आनंदी असेल तरच ती बाळाला आनंदी ठेवू शकते आणि बाळाच्या उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकास होईल. त्यामुळे नवजात बाळाची आणि बाळंतिणीची विशेष काळजी घेणं खूप गरजेचं असतं. बाळाच्या जन्मानंतर नवजात बाळाची, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांचा बौद्धिक विकास कसा करावा, लहान मुलांचे खेळ कसे असावे, बाळाचं वजन कसं वाढवावं, लहान मुलांसाठी पौष्टिक रेसिपीज, त्यासोबतच बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण sujan sangopan या चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी बेल बटन दाबायलाही विसरू नका. त्यासोबतच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत शेअर करा. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.